हो.
एकदा ना कोकणात गेले होते तेव्हा मी चाफ्याची अशी लगडलेली फांदी पाहिली होती. स्त्रीच्या पाठीवरती ब्लाऊजच्या हे आणि बालाजीचं चित्र पुरुषाच्या कुर्त्यावरती.
हां, बॅग. हां.
ते दागिने बघ, म्हणजे त्यातलं डिटेलिंग बघ तू.
हां. की हे सगळं म्हणजे वॉश केल्यानंतर पण राहतं का? डॉक्टर अँड बाईंची एक नवीन बाजू बघतेय.
<laughs> आणि प्रणालीचे 1 लाख फॉलोअर्स पूर्ण झाले
Oh, thank you, thank you,
congratulation Pranali.
आणि आपल्याला
thank you सगळ्यांना. Welcome to PR ki Duniya friends. कसे आहात सगळे? मजेत ना? सगळ्यांचे अगदी मनापासून आभार. आपली फॅमिली आता मोठी झाली आहे. 1 लाख झालेत आपले subscribers. Thank you so much.
कशी आहेस?
मस्त मस्त.
किती दिवसांनी.
हो, ही माझी मैत्रीण आहे. अगदी आम्ही बालमैत्रीण एका शाळेमध्ये शिकलेलो आहोत आणि खूप छान वाटतंय.
हो,
शलू, काय म्हणताय, कशात काका काकू कसे आहेत?
मस्त आहे. काका काकू पण मजेत.
<laughs> नमस्कार काकू.
कशी आहेस प्रणाली? खूप दिवसांनी भेटलीस.
मी बरी आहे, बरी आहे. हो हो, आम्ही अगदी लहानपणी त्यांचं अगदी हक्काने घरी येऊन बसून खाल्लेलं आहे.
भेटलो म्हणून. <laughs> प्रणाली, पल्लवी ह्या म्हणजे कशा मला शलाका श्रुतीसारख्याच आहेत लहानपणापासून दोघी जणी अगदी.
येस, अगदी लहानपणापासून, म्हणजे माझा जन्मच इकडे झाला ऍक्च्युली त्याच्या.
अगदी प्रश्नच आला आज तू शलाकाचं हे सगळं बघायला आलीस म्हणून.
हो, मी फेसबुकवरती काकू पाहिलं आणि मला इतकं छान वाटलं ना, मी म्हटलं की जायचंच आहे मला पाहायला, म्हणून तिला फोन केला.
<laughs> हां, हां, हां. हं. बरोबर आहे.
ती म्हणाली अगं ये.
So sweet of you, so sweet.
Thank you, thank you. की हे आहे डॉक्टर आणि आमची डॉक्टर मैत्रीण आहे आणि तू टोटल तुझं प्रोफेशन चेंज केलंय, तर काय तुझी आवड होतीच म्हणजे?
Yes. आता आवड पहिल्यापासूनच होती आणि कोविड काळात कसं झालं, डेंटल वर्क थोडंसं कमी केलेलं होतं आणि तेव्हा नुसतंच बसून वर्षानुवर्ष आपण काहीतरी करतच असतो, नुसतं बसून कंटाळा यायचा.
राईट, डेंटल, राईट. हो हो हो,
मग मी माझ्या या हॉबीकडे वळले.
<laughs>
असं जाणवलं की आपल्याला ह्याच्यात खूप आनंद मिळतोय, त्यामुळे मग मी ठरवलं की आता पूर्णपणे ह्याच्यातच सुरू करूया.
बरोबर. हां,
इरकल साडी, हां, ते दागिने बघ, म्हणजे त्यातलं डिटेलिंग बघ तू, कानातलं, गळ्यातलं
वाव, हां, वाव, हां, खूप सुंदर आहे आणि त्याचं फिलिंगच खूप सुंदर आहे. हां,
ना. जपानी थीमची साडी केली आहे. त्या त्यांचं किमोनो घातलेल्या, त्या टिपिकल त्यांची कागदी छत्री घेतलेल्या बायका असतात ना, चेरी ब्लॉसम फुलला आहे आणि ही तिथे त्या पारंपरिक वेशात.
ओ अच्छा, ओ अच्छा, हां, वाव. डिटेलिंग एवढं सुंदर आहे ना, तर बाईचं हेअर कलर पण खूप सुंदर दिसतंय.
<laughs> आणि तू मटेरियल पाहिलंस का, कतान सिल्क कसं असतं?
<laughs> हे कुठून घेतेस तू? स्वतः मागवतेस?
हो, मी ह्या स्वतः सगळ्या मागवते आणि डायरेक्ट विवर्सकडनं मागवते, त्यामुळे त्याची ऑथेंटिसिटी एकदम परफेक्ट असते.
अच्छा अच्छा, Okay, wow.
फुलांच्या ह्याच्यात ती बाई उभी आहे आणि तिच्या डोळ्यातले भाव बघ आणि दागिन्यांचं डिटेलिंग बघ.
हो ग,
माझा ना थोडासा आपली भारतीय संस्कृतीही याच्यात आणायचा प्रयत्न असतो, तर त्याच्यावरती थीम, त्या थीममध्ये ही बघ, ही दोन बंगालकडनं घेतलेली प्रेरणा आहे.
हां, ओके.
हे ते रांगोळी म्हणून काढतात. हे dupatta आहे आणि त्याच्या दुसऱ्या बाजूला श्लोक लिहिलेला आहे.
हो हो, अच्छा, दाखव.
हे बघ, च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात.
ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात.
आपल्याकडे गौरी असतात ना गणपतीत, त्यावेळेला हा बॅकड्रॉप म्हणूनही खूप सुंदर दिसतो गौरींच्या मागे लावलेला.
हां हां हां, ओ अच्छा, हां
हे साडीच्या ब्लाऊजच्या पाठीवरती किंवा म्हणजे मेन आणि विमेन कॉम्बो करतात आजकाल, तर स्त्रीच्या पाठीवरती ब्लाऊजच्या हे आणि बालाजीचं चित्र पुरुषाच्या कुर्त्याही आजकाल करून घेतात खूप जण, माहितीये?
हां, हां, बॅग, हां, असं त्यावरती. अच्छा, आणि असंही केलेले लोक आहेत.
हो हो, कारण हे माझं सगळं हँडवर्क आहे, याच्यात कुठेही मशीन किंवा कसलाही टच नाही.
हो, अच्छा, वाव. हो हो हो, अगदी नीता अंबानी सारखं स्वतःसाठी वगैरे स्पेशल तरी तुम्ही इकडे करू शकता हे मी नक्की सांगेन.
येस. <laughs> आजकाल प्लाझो खूप जण प्रिफर करतात, तर हा एकदम शॉर्ट टॉप शिवायचा, याचा क्रॉप टॉप आणि स्कर्ट किंवा प्लाझो एक कच्चा.
हो, हां, <laughs> ओ अच्छा.
तू वन पीस घालतेस तर आता तुम्हाला सांग, ह्याचा वन पीस घातला शिवून तर असं कोणाकडे दुसऱ्याच्याकडे दिसेल का?
वाव. आणि कलर पण काय सुंदर सुंदर आहेत ग कापडाचे सुद्धा, खूप सुंदर वाटतंय हे पण पाहायला.
<laughs>
सुंदर.
डेप्थ त्याच्या शॅडो लाईट इफेक्ट बघ त्याच्यातला.
हा, आणि त्याच्या पाठचं जे हे केलंस ना ते पण किती डिटेलिंग आहे.
येस, ते डेप्थ देण्यासाठी म्हणून तो वॉटर कलर इफेक्ट आहे. म्हणायला वॉटर कलर जात नाही ना पण ते.
अच्छा, खूप सुंदर. तू याचे क्लासेस वगैरे पण घेते शलू
क्लासेस अजून नाही घेते, पण फ्युचरमध्ये सुरू केले तर मी तुला नक्की सांगेन.
फ्युचरमध्ये? Yes, definitely.
याला मी कांचन मृग असं नाव दिलंय.
अच्छा.
आपल्या व्ह्युअर्सना असंही वाटू शकतं ना, सगळं काही बायकांसाठीच आहे का? तर असं नाही, आपण पुरुषांसाठीही करतो.
<laughs>
मेन्स कुर्तीजवरती खादी cotton आणि हे मोरपीस हो, एका क्लायंटचं आहे.
आणि ह्याचं कापड काय सुंदर आहे एकदम. मस्त. वाव. वाव. अच्छा, ओके, म्हणजे ऑर्डरचा आहे हा, बरोबर.
तर आपण हे त्याचं असं कस्टमायझेशन केलेलं आहे.
हे सगळे ऑर्डरचे पीस आहेत का म्हणजे?
हो हो
अच्छा, किती लुक चेंज झाला बघ ना. हा सिम्पल एक कापड हे असतं आणि फक्त एवढ्या ह्याच्याने किती लुक चेंज झाला.
हो, येस.
अच्छा.
हे परत एकदम यंग मुलींचा लुक, म्हणजे अर्थात कोणीही घालू शकतं.
ओ वाव. हां,
फ्रंट प्लेन आणि मागे ड्रीम कॅचर,
खूप सुंदर आहे हा शलू, खूपच सुंदर.
Catch the dreams.
Yes. <laughs> तुम्ही आता ही बघाल तर प्राजक्ताची फुलं इतकी सुंदर दिसतात की ते असं सडा पडल्यासारखे दिसतंय.
ह्याची थीम आहे निसर्गातनं कापडावर.
ओ अच्छा.
ही तुला आठवत असेल तर आपल्या सोसायटीच्या जवळ पण ह्याचा वेल होता.
हां हां. येस येस.
नीलमोहर हे अतिशय दुर्मिळ झाड आहे तसं, त्यामुळे हे कापडावरती उतरवायला फार मजा येते.
हां. ओके. वा.
आणि ही दोन फुलं अशी आहेत की ह्या एस्पेशली हे बहावा की जेवढं ऊन पडेल तेवढं ते आणखीन बहरून येतं.
अच्छा. असतात. हां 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 हां.
झुंबराची फुलं म्हणतो ना आपण ती, ते म्हणजे फारच सुंदर दिसतात ते.
खूप सुंदर वाटतंय हे. वाव. आणि हे कसं आहे म्हणजे हे ड्रेस पीस आहेत का ग सगळे?
हा ड्रेस पीस आहे. येस येस, म्हणजे हे ना पूर्ण असं 2.5 मीटरचं कापड आहे, सारी पन्हा.
म्हणजे हे कसं असेल ओपन केल्यावर?
फार 4XL पर्यंत सुद्धा ड्रेस शिवता येतो फुल स्लीवचा.
ओके, म्हणजे हा टॉपचं कापड आहे, खालती लेगिंग्स वगैरे आपल्याला
टॉपचं कापड आहे. लेगिन्स, पॅन्ट किंवा ना मुद्दामून नुसतं टॉपचं ठेवण्याचं असं की हल्ली काय आपण नेहमी पंजाबी ड्रेसवरचेच टॉप घालतो असं नाही.
हां, राईट.
कोणाला हवा तर ह्याच्यातनं वन पीस शिवतील, कोणाला हवा तर कफ्तान शिवतील. म्हणजे असंही सगळे नवीन नवीन जेवढे आपण प्रयोग करू तेवढं सौंदर्य वाढतं.
ओ वाव. हां, खरंच आहे, खरंच आहे. आणि खूप सुंदर सुंदर ह्याचे कलर सुद्धा खूप सुंदर आहेत ग.
<laughs> आहे हे विचित्र सिल्क आहे.
अच्छा.
ही दोन्ही विचित्र सिल्कमध्ये आहे. तू पाहिलंस तर याचा फ्लो बघ किती छान आहे. मग ह्याच्यातनं आपल्याला काहीही क्रिएट करता येतं.
नॉर्मली आपल्या लेडीजना टेन्शन असतं कापड घातलं तर आपण जाड तर दिसणार नाही, त्याच्याने हे खूप सुंदर एकदम सॉफ्ट फिलिंग आहे ह्याचं, अगदी खूपच मस्त.
येस, हे त्याच्यात अजिबातच होणार नाही. येस. नंतर हे टफेटा सिल्क आहे.
अच्छा, पण मला एक सांग शलू की हे सगळं वॉश केल्यानंतर पण राहतं का?
हा, हे ना मला खूप जण विचारतात, त्याच्यासाठी ना आपण इथे ही चादर ठेवली. हे सगळं मीच केलेलं पेंटिंग आहे तेव्हा पण.
वाव. आणि 20 वर्षापूर्वीच तसंच.
हो, आणि चादर म्हटली तर आपण धुतो किती वेळा, म्हणजे त्याला काही काउंटच नसतं एवढी लाईट चादर.
हो. <laughs> राईट राईट राईट.
त्यामुळे अगदी बिनधास्त कोणीही म्हणजे विचार न करता.
म्हणजे मेन टेन्शन गेलं की कलर जातो का वगैरे असं मुळीच नाही.
येस, अजिबात जात नाही.
Okay, great.
आपण नेहमी चाफा खरेदी करतो, कशा कळ्याच खरेदी करतो आपण.
हां. हो, हो, हो.
एकदा ना कोकणात गेले होते तेव्हा मी चाफ्याची अशी लगडलेली फांदी पाहिली होती आणि ती इतकी आवडली ना मला, एवढी फुललेली फुलं आपल्याला इथे नाही बघायला मिळत बघ.
ओ वाव. नाही नाही नाही, खरंच. आणि तू कसं करते, फोटो काढून ठेवतेस त्याचा?
कधी फोटो काढते, कधी मेमरीत असतं.
ओ वाव.
फुल म्हणजे खरोखर असं आतनं उमलून आलंय किंवा असं म्हणजे ते वेगळ्या वेगळ्या डिरेक्शनने आहे, ते बघतानाही तुला जाणवत असेल.
राईट राईट राईट. हो हो हो. हो हो.
एक ड्रेस पीस करायला साधारण 5 ते 6 दिवस लागतात.
अच्छा, ओके.
साडी असेल तर आणखीन कामाप्रमाणे 8 दिवसापासून 15 दिवसापर्यंत, कधी कधी एक महिनाही घेतो.
ओके.
जेवढं बारकाईने काम किंवा हे, पण ते तेवढं छान झालं तरच ते आपल्याला घालायला किंवा दिसायला ते छान दिसेल ना.
कारण सगळं बॉर्डर. हां हां. खरी गोष्ट. आणि एवढं जर सुंदर आपण घेतोय तर ते चांगलंच का नाही.
येस.
पण मग शलू मला सांग की कसं ह्याचं कॉस्ट काय असतं?
ह्याची ना सुरुवात साधारण कपड्यासकट 1000 पासून रेंज सुरू होते आणि मग आपण जे ड्रेस पीस 1000 पासून स्टार्ट.
म्हणजे ड्रेस पीस 1000 पासून स्टार्ट असतो. Okay okay.
आणि
मी एखादी साडी आणली कुठून विकत, म्हणजे आपण कुठेतरी पिकनिकला जातो म्हण किंवा तिकडनं एखादी साडी आणली प्लेन साडी आणि त्यांना त्याच्यावरती काम करून हवं असेल तरी पण करते?
येस येस, हो नक्कीच देतो ना आपण. कस्टमायझेशन तर आपण करतोच. त्याच्यात पण कसं असतं की माझ्या आयडियाज मी एक्सप्लेन करते, कधीतरी त्या त्यांच्याच आयडिया सांगतात.
अच्छा. हां.
रिझल्ट येतो ना तो दोघांनाही हॅपी करणारा असतो.
हो.
आई मला पाठवायची असं काय काय मी म्हणजे कानातले पण असं म्हणजे मला खूप आवड आहे असं मी घेतलं.
अच्छा. अच्छा.
आणि हे cotton मध्ये आहेत तर मला खूप आवडलं हा कलर पण खूप, आणि हे जी प्रिंट हिने सगळं बनवलं आहेत ना हे मला खूप आवडलं.
हां हां. ते दिसतच आहे आता, परचेस केला म्हटल्यानंतर दिसतच आहे.
<laughs> मी तिला म्हटलं अजून सारखं सारखं एक्झिबिशन्स कर, खूप कर.
<laughs> Thank
चला,
Thank you.
you.
thank you. Doctor and बाईंची एक नवीन बाजू बघतेय,
<laughs>
नवीन बाळ जन्माला घातलं असं मी म्हणेन.
बडीशोप खायचो आपण, आठवतो ओली शाळेच्या बाहेर?
शाळेच्या बाहेर.
येस, आपण त्यांना कधी फुलायची संधीच नाही दिली. त्याची फुलं बघायची आहेत तुला?
ओ अच्छा, म्हणजे ती बडीशेप फुलते का?
हो, त्याची फुलं होतात. ही बघ.
वाव, अशी येलो कलरची फुलं येतात त्याला.
<laughs> येस.
आणि हे खादी कापड आहे का?
हो, cotton फ्लेक्स खादी कापड आहे, हँडलूमचं आहे आणि तू बघत असशील ते किती मऊ आहे आणि ह्याला अस्तरची वगैरे पण काही गरज लागत नाही.
अच्छा. ओके. हां. नाही नाही. हां.
ही प्री वॉश फॅब्रिक्स असतात, म्हणजे ही कंपनीतनं येतानाच त्याच्यावरती प्रक्रिया झालेली असते, त्यामुळे श्रिंकेज वगैरे ह्याच्यात अजिबात होत नाही.
अच्छा. ओके. Okay, good.
गळ्यातलं घालून बघ.
ओ अच्छा. वाव, किती सुंदर आहे ग.
आणि हे ना, ह्याची खासियत म्हणजे हे कुठल्याही ह्याच्यावर जातं, इंडियन आउटफिट असू दे, वेस्टर्न आउटफिट असू दे.
हां हां हां. आणि अशा एखाद्या साडीवरती तर अजून सुंदर दिसेल.
नक्कीच नक्कीच.
हां.
आणि मधुबनी आर्ट म्हणतात त्याला.
ओके.
कोल्हापूरची महालक्ष्मी.
किती गोड आहे बघ हे. वाव.
पूर्णपणे फॅब्रिक हे प्रत्येक मोती हाताने बांधलेला आहे. आणि ह्याची खासियत म्हणजे हे आपलं जीन्सपासून साडीपर्यंत कशावरही ते छान दिसतं.
ओके, वाव. हां, आणि एक एक वेगळ्या कल्पना आहेत ग खरं तर यात.
<laughs> आपण नेहमी गोधडी अंगावर घेतलीये, हा अख्खा सेट केलेला आहे.
खूप छान. हो वाव, खूप सुंदर आहेत. हो, इयरिंग सुद्धा आहेत.
येस.
काय गोड आहेत.
आणि या बांगडीची खासियत माहिती आहे, ही तुला बघून वाटेल ही आपल्याला कशी होईल, माझा हात कडक आहे, पण ही ना आपण सगळ्यांना होईल अशी केलेली आहे.
हां. हां. ओ अच्छा, वाव, दाखव.
कड्यासारखी वापरता येते.
एकदम लुक चेंज ना, म्हणजे साधं एक ब्रेसलेट घालण्यापेक्षा एक सुंदरसं असं घातलं तर खूप सुंदर वाटतंय, मस्तच.
येस. <laughs> पण आपल्या ड्रेसला कस्टमाइजही करू शकतो.
हां,
ड्रेस किंवा साड्यांप्रमाणे, म्हणजे आहेत ती डिझाईन्स मॅच करू शकतोच, पण आपल्याला असलेल्या ड्रेसशीही आपण मॅचिंग खास करून घेऊ शकतो.
राईट राईट. आणि मेन मला असं वाटतं की तुझ्याकडे एखादं मटेरियल आणून दिलं तर तू त्याच्यामध्ये आणखीन वेगवेगळे आयडियाज घालू शकशील, ते महत्वाचं.
नक्कीच नक्कीच नक्कीच. पाऊच वापरतात मुलं.
त्याच्यावरती सुद्धा खूप सुंदर आर्ट केलंय.
येस.
मी म्हणेन हे सगळ्या कल्पना सुचायला सुद्धा एक कलाकाराचं <laughs> म्हणजे हे आम्हाला काही सुचू शकणार नाही. तुम्हाला काय वाटतं या सगळ्याविषयी मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला हिला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर आपण तिचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तिचा फेसबुक पेजचा सुद्धा ID दिलेला आहे, सो that तुम्ही तिला फॉलो करा आणि डेफिनेटली तिला ऑर्डर करा. तुमच्या काही रिक्वायरमेंट्स असेल तर तिला सांगा.
पक्षी किंवा वन लाईन डिझाईन्स, कारण आजकालची पिढी ही मिनिमलिस्टिक आहे.
हां हां,
त्यांना अगदी कमीत कमी डिझाईनमध्ये खूप सारं काही सांगून जाणारं हे हवं असतं. खूप भरलेलं किंवा खूप असं मोठं मोठं डिझाईन त्यांना नको असतं.
ओके, हां हां हां, अच्छा, ओ अच्छा, ओके, वाव,
This is Meenakshi Amman temple, Madurai. ट्रेंडमध्ये असलेली ही टिश्यू लिननची साडी आहे. Pure tissue by pure linen by.
अच्छा. आणि एकदम वेट काहीच नाहीये त्याला.
हो हो, नाही नाही, तुम्हाला तुमच्या आवडीचा कलर आणि आवडीचं डिझाईन असंही आपण कस्टमाइज करू शकतो.
हां, आणि अर्थात तिचं जसं आज एक्झिबिशन आहे तसं तिचं एक्झिबिशन होतच असतात, त्याच्यामुळे तुम्हाला कधीही वाटलं तर तुम्ही तिला कॉन्टॅक्ट करून डायरेक्टली भेटू शकता.
हो हो, करत असते मी. नक्कीच. किंवा तुम्ही कुठे दुसऱ्या शहरातनं बघत असाल तर आपण ऑनलाईन व्हिडिओवरतीही दाखवतो.
हां हां,
आज बघ म्हणून मुद्दाम तिने पेंट केलेली साडी मी नेसली आहे, म्हणजे तुला बघता येईल ती.
वाव. आणि तुम्ही बघताय प्राजक्ताच्या फुलं.
हे बघ प्राजक्ताच्या फुलांची, आणि ही कशी आमच्या वयाला शोभेल अशी आहे, सोबर म्हणजे छान वाटतंय.
हां हां, सोबर. हां,
आणि
आणि हे डिझाईन तुला कुठेही मार्केटमध्ये दिसणार नाही.
हो हो, अर्थात ते तू केलेलं आहेस, असं कसं मिळेल. <laughs> ही शलूची छोटी बहीण आहे.
हाय.
शलाकाचं पूर्ण नाव शलाका गोरे.
गोरे.
येस. आणि खूप छान वाटलं काकू खरंच आज येऊन.
आम्हाला पण छान वाटतं तू आलीस म्हणून.
येस, तू कशी आहेस? आणि <laughs> मस्त.
खरंच मस्त एकदम.
तुम्हाला माहिती आहे की नाही, प्रणालीचे 1 लाख फॉलोअर्स पूर्ण झाले.
Oh yes,
आजच मी स्टेटसमध्ये
हो,
<laughs> thank you, thank
पाहिलं.
congratulation.
आणि आपल्याला तिची गार्डन आठवतेच आहे, किती सुंदर मेंटेन
हो हो, प्रश्नच नाही.
<laughs> हो अच्छा,
आहे. म्हणून त्याच्यावरनं इन्स्पायर होऊन हे खास तिच्या 1 लाख फॉलोअर्ससाठी गिफ्ट आहे.
हे मला देते. Wow, thank you so much.
वा वा, मस्त.
किती सुंदर आहे आणि अशा प्रकारचं पण बनवू शकतो म्हणजे.
हो हो,
वाव, खूप छान वाटतंय. आणि डेफिनेटली शलाकाला कॉन्टॅक्ट करा आणि तिला तुमच्या काही रिक्वायरमेंट्स असतील ते सांगा. आणि मी जसं म्हटलं तशी स्पेशल डिझाईन अंबानीसारखं तुम्हाला करून मिळेल इकडे.
नक्कीच.
<laughs> फ्रेंड्स, कसे वाटले आजचे सगळेच डिझाईन्स हे नक्की कमेंट करून सांगा.
<chuckles>
आणि आपला चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्या सगळ्या नवीन सबस्क्रायबरचं तसंच नेहमीच जे video बघतात त्या सगळ्यांचे मनापासून आभार. लवकरच भेटूया असाच एक छान माहितीपूर्ण video घेऊन. Bye for now friends, see you soon.